जुन्नर तालुक्याचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचं निधन झालं आहे. आपल्या समवेत पुणे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती मंगलदास बांदल आहे. म- मंगलदासजी, अ, माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचं निधन झालंय, काय भावना व्यक्त कराल?
खरं तर ही बातमी अत्यंत दुःखदायक आहे. जुन्नर तालुक्याचा ऐतिहासिक झालर पाहता
हं.
आज वल्लभ बेनके यांचं जाणं, साहेबांचं जाणं हे सगळ्यांनाच तसं अत्यंत क्लेशदायक आहे.
हं.
ज्यांनी ज्यांनी या तालुक्याचं लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं, ते काम करत असताना प्रत्येकाने न्याय देण्याचा खरं तर या तालुक्याला प्रयत्न केलेला आहे.
हं. हं.
परंतु वल्लभ बेनके साहेबांच्या बाबतीत आपण एवढंच म्हणू शकतो, त्यांचं राहणं, त्यांचं बोलणं, धाडशी वृत्ती, एखाद्या विषयाला सहज बगल देऊन का सर्वसामान्य कार्यकर्त्याला ताकद कशी द्यायची, एखादा दुःखित पीडित कार्यकर्त्याला त्याला ताकद कशी द्यायची, हे शिकावं तर वल्लभ बेनके साहेबांकडनं शिकावं.
हं. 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 हं.
पण त्यांना झालेला दुर्धर आजार आणि त्या आजारामध्ये त्यांचं जाणं हे खऱ्या अर्थाने तालुक्याच्या दृष्टीने अत्यंत शोकदायक आहे.
हं.
त्यांच्या जाण्यामुळं जे दुःख झालंय आणि माझं बांधव कुटुंबीय सहभागी आहे.
धन्यवाद दादा, आपण आपल्याशी बोलल्याबद्दल.
Thank you Atulji, thank you.